Hi YouTube family, Rani Dahiphale रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण आज आपण हे पा वाटण तयार करणार आहोत. असं जर वाटण जर तयार असेल तर भाजीला आपल्या काहीच वेळ लागणार नाही, खूप पटकन भाजी होणार आहे. असं वाटण जर आपण करून ठेवलं तर एक महिना हे वाटण बिना फ्रीजचं टिकतं, डब्यामध्ये भरून ठेवून द्यायचं झाकण लावून. त्यासाठी कांदा घेतलेला आहे, हे कांदा वाळलेला आहे, चिरून वाळू घातलेला आहे. हे खोबर खीस घेतलेला आहे, आपले डाळवं घेतलेलं आहे, तीळ, जिरे, धने आहे, त्याच्यामध्येच खसखस आहे, सर्वच आहे याच्यामध्ये, आणि मीठ घेतलेलं आहे. पहिल्यांदा आपण धने, जिरे, तीळ हे भाजून घेऊ. हे पहा, आपण शेगडीवरती तेल ठेवलेलं होतं, कढई ठेवलेली होती. आता आपण जिरे आणि खसखस, धने हे टाकून भाजून घेऊ मस्तपैकी. ह्या खडे मसाल्याला जास्त काही वेळ लागत नाही भाजायला, खूप चटकन भाजले जातात. कढई पण खूप गरम झालेली होती, त्याच्यामध्ये सवस तीळ टाकून घेतले. वास एवढा खूप छान येत आहे या मसाल्याचा, जिरेचा, धन्याचा. याच्यामध्येच आपण हे डाळवं भाजून घेऊ. हे पहा, हे मस्तपैकी भाजल्या गेलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. ते पहा, आपण ते सर्व मसाला काढून घेतलेला आहे. खोबर खीस टाकून घेऊ.
याच्यामध्ये खोबर खीस करून घेतला असल्यानं आपल्याला खोबरं भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, खूप चटकन हे खोबरं भाजलं जातं. तुम्ही पाहू शकता पहा किती मस्त भाजत आहे हे खोबरं. हे पहा आपलं खोबरं भाजल्या गेलेलं आहे. त्याचमध्ये आपण कांदा टाकलेला आहे. कांदा टाकल्यानंतर आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. कांदा हे उन्हाळ्यामध्ये जर चिरून ठेवला तर वर्षभर हे पहा अशा पद्धतीत आपल्याला उपयोगी येतो. ज्यावेळेस आपल्याला मसाला करायचा त्या टाईमला आपण हे कांदा वापरून घ्यायचा. पहा किती मस्त तेलात भाजल्या जात आहे हे कांदा. कोणी आपण भाजीसाठी असं जर वाटण तयार असेल तर भाजी करायला खूप चटकन तयार होते. पहा किती मस्त आपले हे खोबर खीस आणि कांदा भाजल्या गेलेला आहे. आता आपण पहा हे मसाले पण याच्यामध्ये मिक्स करून भाजून घेऊ. एकदा याच्या संग एक दोन सेकंद परतून घेऊ. फक्त आपल्याला जास्त काही भाजायची गरज पडत नाही, कारण आपण हे आधीच भाजून घेतलेलं असल्यानं फक्त आपल्याला त्याच्यामध्ये एकजीव करून घ्यायचा आहे सर्व जिन्नस. हे पहा हे सर्व जिन्नस मिक्स झालेले आहेत. आपण शेगडी बंद करून हे काढून घेऊत आता. हे हे पहा हे मसाला थंड झालेला आहे. आता आपण हे मीठ जे घेतलेले आहे हे मीठ याच्यावरती टाकून घेऊ आणि मिक्स करून घेऊ. हे पहा हे मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊन दळून घेऊ.
हे पहा, आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे. आता आपण हे सर्व दळून घेऊ. हे पहा किती मस्त आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये हे दळून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा असा आपण मसाला तयार हे पहा आपण असा मसाला तयार करून घेतलेला आहे. वांग्याच्या भाजीसाठी समजा आपल्या ढोबळी मिरचीसाठी दोडका, कोणत्याही तुम्ही भाजीला हे शेवग्याची भाजी कोणत्या पण या भाजीसाठी तुम्हाला पटकन करण्यासाठी असा मसाला तयार करून ठेवला की एक महिनाभर खूप लवकर भाजी पटकन तयार करता येते. आणि याच्यामध्ये थोडासुद्धा पाण्याचा अंश नाही, तर एक महिन्याच्या वरीसुद्धा हे मसाला टिकतो बिना फ्रीजचा. फ्रीजची काहीच गरज नाही या मसाल्याला. आणि आपण सर्व कोरडे जिन्नस वापरलेले आहेत, त्याच्यासाठी हे खूप दिवस मसाला टिकतो. तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Rani Dahiphale recipe असेच तुम्हाला नवनवीन वेगवेगळे व्हिडिओ पाहायला भेटतील. आता गुढीपाडवा येणार आहे, तर तुम्ही आधीच हा असा मसाला तयार करून ठेवा की कारण त्या दिवशी कटाची आमटी करायला खूप चटकन तुम्हाला सोपं जाईल. व्हिडिओ तुम्ही कोण्या शहरातून कोण्या गावातून पाहता ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ तुम्हाला म्हणजे कसे वाटतात कसे नाही हे सुद्धा सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.